मी sugran sugran करते संसार सुखाचा. मी sugran sugran करते संसार सुखाचा. मी sugran sugran कृपा अन्नपूर्णेची. मी sugran sugran करते संसार सुखाचा.
नमस्कार, वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये मी धनश्री काडगावकर तुम्हा सर्व प्रेक्षकांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज जन्माष्टमी अर्थातच कृष्ण जन्म. अत्याचारी कंसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने श्रीकृष्णाचा हा आठवा अवतार घेतला आणि त्या अत्याचारी कंसाचा वध केला. आजच्या दिवशी सर्व भारतात कृष्ण जन्म खूप आनंदात उत्साहात साजरा केला जातो. रात्री बारा वाजता हा कृष्ण जन्म साजरा करतात आणि दही, दूध किंवा लाह्या याचा प्रसाद वाटला जातो. या खास दिवशी आपण सुद्धा दोन खास रेसिपी करणार आहोत. त्यासाठी स्वागत करूया chef tushaar यांचं. हाय शेफ, जन्माष्टमीचा अर्थातच कृष्ण जन्माचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हाय धनश्री, तुला सुद्धा आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
शेफ, आत्ताच मी आपल्या प्रेक्षकांना म्हटलं की खास दिवस आहे म्हटल्यावरती खास रेसिपी असणार, त्यात आपल्या सगळ्यांचा लाडका देव कृष्ण, त्याचा जन्म उत्सव आपण आज साजरा करतोय.
हो हो हो.
तर ह्या दिवशी कोणत्या खास दोन रेसिपी आपण पाहणार आहोत?
अ, मी लहानाचा मोठा अ, चाळीमध्ये झालो आणि तिथे ज्या रेसिपीज मी खात आलोय आणि गोकुळ अष्टमीला स्पेसिफिकली त्याच रेसिपीज मी आज आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहे.
हां, वाव,
आणि पहिली रेसिपी आहे Sheglyachi Bhaaji.
Sheglyachi Bhaaji, ओके,
हो. आणि दुसरी रेसिपी आहे आंबोळी.
आंबोळी, सुपर,
पण आंबोळी करताना त्याच्यात एक वेगळं व्हेरिएशन आहे आणि खूप पारंपरिक पद्धतीने ही आंबोळी बनवली जाते, म्हणून मला ह्या दोन रेसिपीज आज आपल्या प्रेक्षकांना दाखवायच्या आहेत.
ओके, येस. नेहमीप्रमाणेच आपला खास एपिसोड खरंच खूप खास होणार आहे असं दिसतंय.
हो,
तर आपण आपल्या पहिल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
नक्की.
त्याआधी आपले प्रेक्षक साहित्य लिहून घेतील.
साहित्य: चिरून घेतलेला शेवग्याचा पाला एक मोठी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, आमसूल चार, ओलं खोबरं एक वाटी, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या पाच, मोहरी दीड चमचा, कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, ठेचलेलं लसूण चार ते पाच पाकळ्या, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, गूळ एक चमचा, तेल आणि मीठ.
पहिल्या खास रेसिपीला सुरुवात करतोय, ज्याचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता बघूयात ती कशी करायची ते.
बरोबर आहे. आपण पहिल्यांदा शेवग्याच्या शेंगाचा पाला असतो तो आपण चिरून घेतलेला आहे, तो आपण शिजवायला ठेवूया पहिल्यांदा.
हम्म ओके
मला एक कढई दे.
ओके,
एक जुडी पाला आहे.
हम्म. शेफ, मगाशी तुम्ही या भाजीचं नाव म्हणजे रेसिपीचं नाव सांगताना I think काहीतरी वेगळं सांगितलं, थोडं कन्फ्युजिंग आहे.
शेगल्याची, हो, Sheglyachi Bhaaji.
Sheglyachi Bhaaji म्हणजे असंही म्हणतात.
भाजी, हो, म्हणजे शेवग्याच्या शेंगांचा पाला, त्याला Sheglyachi Bhaaji म्हणतात.
अच्छा, हो. एक अख्खा बोल आपण घेतोय ना.
हो, पाला घेतलाय. पाणी दे मला. बस. एका बाजूला आपण पानं थोडीशी शिजवून घ्यायची आहेत, अगदी जास्त शिजवायची नाही आहेत, म्हणजे भाजी पण पटकन शिजते आणि वेळ लागत नाही.
हम्म.
ठीक आहे, एका बाजूला फोडणीची तयारी करूया.
ओके,
मला एक कढई दे.
तेल घेऊया.
हो, तेल थोडंसं तापू दे. तोपर्यंत मला लसूण ठेचायचा आहे. खलबत्ता दे. लसूण ठेचून घ्यायचं आहे आपल्याला फक्त. आपण सालासकटच लसूण घेतलाय.
येस, मी विचारणारच होते की सालं पण घेतली आहेत आपण त्याची.
हो, घेतली आहेत आपण. बऱ्याचशा पदार्थांमध्ये सालासकटच लसूण घातलेला आहे, कारण त्याचा एक स्वाद वेगळा येतो.
हो,
राई एक दीड चमचा राई घालायची आहे फोडणीला.
राईचा आपण भरपूर वापर करतोय.
हो, कढीपत्त्याची दहा ते बारा पानं. लसूण जो आपण ठेचून घेतलाय ते चार ते पाच पाकळ्या लसूण.
ओके,
थोडा लसूण लालसर झाला पाहिजे. एका बाजूला आपला पालाही शिजतोय.
येस. शेफ, जनरली शेवग्याच्या पानांची भाजी बनवली जाते का?
ह्या ऋतूमध्ये जास्त हा पाला येतो, पावसाळ्यामध्ये बेसिकली.
ओके,
आणि आजच्या दिवशी तर कोकणामध्ये किंवा होतोच, म्हणजे ही भाजीच असते उपवासाला आणि आंबोळी असते, त्याच्यामुळे नैवेद्यासाठीच ह्या भाजीचा वापर केला जातो.
अच्छा, बर बर बर. म्हणजे कोकणातली ही खास भाजी आहे.
रेसिपी आहे. हो
अच्छा, बर बर. शेफ, तुम्हाला खरंच मानलं पाहिजे, कारण एकतर सणाच्या निमित्ताने काय वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी असू शकतात, त्यानंतर महाराष्ट्रच काय इतर ठिकाणचे काय स्पेशालिटी आहे, ह्या सगळ्याचा किती तुम्ही अभ्यास करत असाल.
हो,
<laughs>
खरं तेच महत्त्वाचं आहे की आपल्याला आपल्या इतक्या संस्कृती आहेत, इतकी परंपरा आहे, तर तीच जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं आणि म्हणून माझा ह्याच्यावरती अभ्यास जास्त असतो.
मिरच्या मी उभ्या फक्त चिरून घेतलेल्या आहेत, त्या पाच मिरच्या मी सगळ्या घेतोय, कारण स्पायसी पणाला फक्त आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, बाकी काहीच घेतलेलंच नाहीये.
ठीक आहे. हो, तिखट काही नाहीये.
हिंग पाव चमचा. येस, आपण गॅस शिजली आहेत, आपण गॅस बंद करूया.
पानं पण मला वाटतं शिजत आलेली आहेत. ओके.
एक बाउल घेतेस, त्याच्यामध्ये ती चाळणी घे, म्हणजे आपण त्याचं पाणी ड्रेन करून जे जो पाला आहे तो फोडणीला टाकायचा.
अच्छा, ओके. हे पाणी आपण टाकून न देता वापरतोय फोडणीसाठी.
हो, वापरतो. आणि आता ह्याच्यामध्ये एक बाउल मी कांदा चिरलाय, तो सगळा मिक्स कर आणि तो वाफेवरती आपल्याला शिजवायचा आहे, त्याच्यामुळे तो छान शिजेल देखील.
हम्म.
हळद
ज्या साधारण फोडणीला आपण हिंग आणि हळद आधी घालतो ते आपण नंतर घालतो.
हो नंतर घालतोय. हळद एक पाव चमचा, चवीनुसार मीठ, गूळ एक वाटी म्हणजे छोटी वाटी एक चमचा साधारण.
ओके.
आमसूल घेतलेत आपण एक आंबट चव येण्यासाठी
आंबट गोड एक चव छान वाटेल.
चार आमसूल घेतलेत आणि एक वाटी खवलेला नारळ.
अख्खा घालायचा तो.
हो, सगळा घालायचा,
कोकणातली रेसिपी आहे तुम्ही म्हणाल, त्यामुळे नारळाचा वापर झालाच.
झालाच पाहिजे.
नारळ, आमसूल.
आणि आता फक्त थोडंसं ह्याच्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचं आहे आणि वाफेवरती शिजवून घ्यायची भाजी.
हम्म. ओके.
एक एक साधारण पळी पाणी घालायच्यामध्ये.
अजून थोडंसं, बास. मला त्याच्यावरती झाकण दे, झाकण देऊया आणि भाजी शिजवून घेऊया.
ही भाजी शिजायला शेफ किती वेळ लागेल?
पाच ते सहा मिनिटं लागतील.
पाच ते सहा मिनिटं लागतील ही भाजी शिजायला. तोपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran. भाजी शिजण्यासाठी पाच ते सहा मिनिटं आपण थांबलो होतो. चेक करूया.
हो, मस्त शिजली आहे भाजी. फक्त एकदा पुन्हा परतून घेऊया.
हम्म
गॅस बंद करून भाजी काढून घेऊया.
येस,
मिरची, कोकम आणि गूळ मस्त कॉम्बिनेशन होतं भाजीसाठी.
खरंय.
आणि भाजीला एक स्पायसी पण येण्यासाठी आपण जी मिरची कापून चि म्हणजे चिरून फक्त त्याच्यात फोडणीमध्ये घातलेली आहे आणि लसणाचा एक वेगळा स्वाद आहेच.
येस, तडका सुपर.
Sheglyachi Bhaaji.
Sheglyachi Bhaaji तयार आहे आणि आता आपले प्रेक्षक त्याचे साहित्य आणि कृती लिहून घेतील.
साहित्य: चिरून घेतलेला शेवग्याचा पाला एक मोठी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, आमसूल चार, ओलं खोबरं एक वाटी, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या पाच, मोहरी दीड चमचा, कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, ठेचलेलं लसूण चार ते पाच पाकळ्या, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, गूळ एक चमचा, तेल आणि मीठ. कृती: प्रथम एका कढईमध्ये चिरून घेतलेल्या शेवगाचा पाला व आवश्यकतेनुसार पाणी घालून शिजू द्या व नीट गाळून घ्या. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, कढीपत्त्याची पानं, ठेचलेलं लसूण, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, हिंग, शिजवून व गाळून घेतलेल्या शेवग्याचा पाला, बारीक चिरलेला कांदा, हळद, मीठ, गूळ, आमसूल, ओलं खोबरं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून झाकण लावून पाच ते सहा मिनिटं शिजू द्या. अशा प्रकारे शेगल्याची भाजी तयार.
साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलीच असेल. आणि खरं तर ही shegla bhaaji मला टेस्ट करायची होती, कारण एकतर ती गरम गरम आणि त्याचा जो काही स्वाद येतोय तर मला खरंच ती खावीशी वाटत होती. पण आमच्या शेफने मला असं सांगितलंय की ही जी काही भाजी आहे ती आंबोळी बरोबर खातात.
हो.
तर आपली दुसरी जी रेसिपी आहे ती आहे आंबोळी, तर त्याची आम्ही तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही त्याचं साहित्य लिहून घ्या.
साहित्य: दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, पाव वाटी चणा डाळ, पाच ते सहा तास भिजवून व मिक्सरला लावून रात्रभर आंबवून घेतलेलं मिश्रण, कांदा, कोळसा आणि तेल.
शेफ, मगाशी तुम्ही मला असं म्हणालात की आपण जी भाजी केली ती आंबोळी बरोबर खावी लागते, तर साधारण हे जे साहित्य आहे ते बघून मला असं नाही वाटत आहे की आंबोळी बनवायला फार वेळ लागणार आहे.
हो. अ, अजिबात लागणार नाही. ह्याचं कारण असं आहे की आंबोळीचं पीठ हे आदल्या दिवशी आपल्याला फर्मेंट करायला लागतं. त्यामुळे अ, आपण जे हे पीठ तयार करून घेतलंय त्याचं प्रमाण असं आहे की दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चण्याची डाळ
ओके ओके, दोन एक आणि पाव असं प्रमाण आहे.
प्रमाण आहे. आणि आपण अ, तिन्ही घटक जे आहेत ते भिजवून अ, पाच ते सहा तास आपण ते भिजवले होते.
ओके
त्यानंतर आपण मिक्सरमधनं ग्राइंड केलेत आणि ग्राइंड करताना त्याच्यामध्ये मेथीचे दाणे जे आहेत ते थोडेसे घातलेले आहेत.
ओके, चला तर मग म्हणजे माझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे असं दिसतंय मला.
हो.
<laughs>
आणि आदल्या दिवशी आपण रात्री जेव्हा ते मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलंय तेव्हा आज सकाळी आपण ते वापरतोय.
Yes yes,
ठीक आहे. एका बाजूला मी कोळसाही थोडासा पेटवत ठेवलाय आणि आपला बिडाचा तवा मुद्दामून आपण आंबोळी करताना बिडाचा तवा वापरतोय.
okay,
आणि ह्याचं रहस्य तुला कळेलच की कोळसा हा काय प्रकार आहे.
there must be some innovation.
अ, नाही, इनोव्हेशन म्हणण्यापेक्षा जशी एक काकू आहेत ज्यांनी अ, मी त्यांना असंच बोलता बोलता म्हटलं होतं, जसं मी म्हटलं की आपला एक व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेला आहे आणि त्यांनी विचारलं की तुम्ही काय स्पेशल रेसिपी दाखवणार आहात.
<laughs>
तर जेव्हा मी त्यांना ही रेसिपी सांगितली तेव्हा त्यांनी मला सांगितलं, अरे वा, आंबोळी करणार आहात तर मी तुम्हाला एक खूप पारंपरिक गोष्ट सांगू इच्छिते. तर त्यांनी मला हे सांगितलं की जेव्हा आपण हे पीठ फर्मेंट करायला ठेवतो तेव्हा त्याच्यात आपण कोळशाचा वापर करतोय. सो फक्त इतकंच आहे की मी आत्ता इमिजिएटली त्या कोळशाचा वापर या पिठात करणार आहे आणि मग आपण त्याच्या आंबोळ्या तयार करणार आहोत.
Okay,
ठीक आहे.
अच्छा, सुपर. ओके,
स्टीलची वाटी घे जरा फक्त. कोळसा ही फक्त वाटी आपण ह्या पिठामध्ये ठेवायची.
ओ
मला एक छोटा चमचा दे. मी थोडंसं याच्यावरती तेल सोडलं की फक्त ते झाकण इमिजिएटली त्याच्यावरती ठेवून दे.
येस, लगेच.
पारंपरिक पद्धत अशी आहे की आपण जेव्हा आदल्या दिवशी हे पीठ फर्मेंट करायला ठेवतो तेव्हा हे फर्मेंट करताना आपण असं म्हणतो, आंबोळीचं पीठ आंबलं तर आम, नाहीतर चिंचेला जाऊन सांग.
हम्म.
<laughs> सो इतक्या पारंपरिक गोष्टी आहेत आणि त्या आपल्या सुगरणच्या माध्यमातनं आपल्याला आजीकडनं, ह्या काकूंकडनं ह्या पारंपरिक गोष्टी, टिप्स ज्या आहेत त्याही आपल्या सुगरणमध्ये आपल्याला दाखवता येतात.
<laughs> ओके, सुपर.
खरं तर हे आपलं खूप मोठं यश आहे असं मला वाटतं.
नाही, नक्कीच हे आपलं खूप मोठं यश आहे. शेफ, हे आता झाकण आपल्याला असं किती वेळ ठेवायचं?
एक दोन तीन मिनिटं फक्त आपण ठेवू, म्हणजे तो कोळशाचा एक जो स्मोक आहे तो पूर्ण त्याच्यात त्या पिठामध्ये उतरेल.
ओके, हम्म, सुपर. दोन ते तीन मिनिटं लागतील तो स्मोक त्या पिठामध्ये उतरण्यासाठी. तोपर्यंत आपण एक छोटा ब्रेक घेऊया, कुठे जाऊ नका, पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. दोन ते तीन मिनिटं आपण थांबलो होतो. मला वाटतं तो स्मोक छान त्या पिठामध्ये उतरला असेल, आपण चेक करूया.
नक्कीच पीठ मिक्स करून घेऊया आपण. कांदा घेतलाय मी फक्त कापून, तेल
ऑलरेडी आपण तवा तापत ठेवला होता, त्यामुळे तो बिडाचा तवा घेतलाय.
हो, आणि बिडाचा तवा घेतलाय मुद्दामून. आपण नारळाची किशी पण वापरू शकतो किंवा कांदा.
अच्छा,
म्हणजे काय होतं, बिडाचा तवा जो आहे त्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे तेल लागतं, म्हणून आपण कांदा किंवा नारळाची किशी वापरतो.
ओके,
म्हणजे चिकटत नाही खरं म्हणजे आंबोळी करताना,
करेक्ट. खरं सध्या नॉनस्टिक आणि या सगळ्याच्या वापरामुळे हे तव्यांचं ह्या तव्यांचा वापर फार कमी झालाय नाही का?
खूप कमी हो, पण खरं तो झाला पाहिजे, कारण बिडाचा तवा हा खरं बघायला गेलं तर खूप पौष्टिक आहे असं म्हटलं पाहिजे.
हा, म्हणजे त्यातनं जे काही एक काहीतरी अर्क उतरत असावा पदार्थामध्ये.
हो, येस. थोडंसं तेल वरनं सोडायचं. त्याच्या चारी बाजूनी कडा सुटल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आंबोळी जेव्हा आपण करतो बिडाच्या तव्यावरती तेव्हा पहिली जी आंबोळी आहे ती थोडीशी चिकटण्याची शक्यता जास्त असते.
हम्म हम्म ओके.
मस्त जाळीदार असे सॉफ्ट आंबोळ्या होतात तयार.
शेफ, आपण हे जे मिश्रण बनवलंय आंबोळी करण्यासाठी त्यात पुन्हा एकदा सांगा ना की काय काय घटक वापरलेले आहेत.
हां हां. तांदूळ आहे, चणा डाळ आहे आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ आहे.
ओके.
आणि प्रमाण असं आहे की दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चण्याची डाळ.
हम्म हम्म Okay, yes. हे मी इन डिटेल पुन्हा एकदा अशासाठी विचारून घेतलं की माझा विचार चालू आहे घरी ट्राय करण्याचा.
<laughs> काढून घेऊया आपण ही आंबोळी.
येस
मला एक डिश दे.
येस. शेफ, ह्या म्हणजे दुसऱ्या बाजूने हे इतकंच भाजलं गेलं तरी इनफ आहे ना?
हो हो हो, अगदी.
ओके ओके. एक आंबोळी तर पुरणारच नाहीये, सो आम्ही बाकीच्या आंबोळ्या तयार करून घेतो, तोपर्यंत तुम्ही आंबोळीचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, पाव वाटी चणा डाळ, पाच ते सहा तास भिजवून व मिक्सरला लावून रात्रभर आंबवून घेतलेलं मिश्रण, कांदा, कोळसा आणि तेल. प्रथम एका वाटीमध्ये भाजलेला कोळसा ठेवून ती वाटी आंबोळीच्या पिठामध्ये ठेवा. त्यानंतर तेल सोडून व झाकण लावून दोन ते तीन मिनिटं ठेवून द्या. नंतर एका पॅनमध्ये कांद्याच्या सहाय्याने तेल लावून तयार पिठाच्या आंबोळ्या तयार करून घ्या. अशा प्रकारे आंबोळी तयार.
Sheglyachi Bhaaji Ani Amboli तयार आहे आणि आता मला ती टेस्ट करायची आहे.
आणि स्पेशली मुद्दामून मी आज तुला वेगळी डिश अशी दिलेली नाही आहे, कारण परंपरेनुसार आपण भाजी आणि आंबोळी जर केळीच्या पानामध्ये खाल्ली तर त्याला एक अजूनच वेगळा एक पारंपरिक टच येतो.
हम्म तर तो स्वाद आलाय की नाही आणि आंबोळी आणि ही भाजी कशी झाली ते मला तुम्हाला सांगायचं आहे की नाही, तर त्याआधी मला ते टेस्ट करावं लागेल. वा वा, क्या बात है शेफ. सब्र का फल मीठा नहीं स्पायसी होता है. <laughs> नाही, फार मस्त झाली आहे. शेवग्याच्या शेंगा आपण खूप वेळा खातो, आमटीत सुद्धा आपण त्याचा वापर करतो, त्याची भाजी सुद्धा करतो, पण याच शेवगाच्या शेंग्यांच्या पाल्याचा वापर अशा पद्धतीने एखादी सुंदर भाजी होऊ शकते. अमेझिंग. तुम्ही म्हणालात खरं, ही खूप पारंपरिक भाजी आहे, पण टू बी व्हेरी ऑनेस्ट मी पहिल्यांदा खाल्ली आहे आणि ती जी आंबट गोड जी चव आलेली आहे, माइंड ब्लोईंग. शेफ, आज जन्माष्टमीच्या निमित्ताने, कृष्ण जन्माच्या निमित्ताने तुम्ही इतक्या दोन सुंदर रेसिपी दाखवल्यात, मला तर फार मजा आली आणि मी असा निग्रह केला की ह्या दोन्ही रेसिपी मी घरी ट्राय करून बघणार आहे.
वा वा वा. आणि मला धनश्री असं सांगावंसं वाटतं की आपण पौष्टिक रेसिपीज नक्कीच आपल्या प्रेक्षकांना दाखवतो आणि उद्या दही काला आहे, म्हणजेच दही हंडी बऱ्याच ठिकाणी साजरी केली जाते. फक्त सांभाळून हा खेळ खेळा, कारण आपला जीव हा आपला असतो, हे फक्त मला असं वाटतं की आपण आपल्या प्रेक्षकांना सांगावं असं वाटतंय मला.
अगदीच अगदीच अगदीच
तर कारण आपली तब्येत ही आपणच सांभाळली पाहिजे.
आपणच सांभाळली पाहिजे. नाही, अगदी बरोबर आहे शेफ, कारण अ, दहीहंडी म्हटल्यानंतर ती एक धुंद असते, ती मजा असते आणि तो उत्साह असतो आणि त्या उत्साहाच्या भरात अ, काही गोष्टी आपण विसरून जातो.
हो.
तर असं करू नका, मजा करा, एन्जॉय करा, पण काळजी घ्या. याच नोटवर आपण आजचा भाग संपवतोय, पण जाता जाता पुन्हा एकदा गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.